तिचा अभ्यास बघा कसा चालू होता. पप्पा अभ्यास करतोय आणि पोरगी TV बघत बसते. आजकाल हेच चालू आहे नुसतं. हे बघा, आणि काय बघाले, काय हॉरर बघाले, अजिबात भीत नाही कशाला. नुसतं भूताचं बघ, काय तर बघ, आणि पप्पा करत बसते अभ्यास. ती पण करते करते, तिने ड्रॉइंग काढून द्याल ती तिला. मग आम्ही गेलो, नवरात्र चालू होणार आहे म्हणताना आम्ही त्याच्याच एक दोन दिवसाआधी तिच्यासाठी लाल भजी आणायला गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही चाललेलो नदीला अंथरूण धुवायला. हे बघा, अंथरूण धुणार आहे. मग अंथरूण वगैरे धुवून जेवलो. जेवून आमच्या पप्पांनी वाळली भेळ आणली, मग ते खात बसलेलो. म्हणजे तिने चिरमुर वगैरे सगळं आणलेले, आम्ही ते भेळ करून खात बसलेलो. हे बघा, नदीला पाणी पूर येऊन गेलेलं, त्यामुळं जरा पाणी घाण होतं, पण होतं. आणि परत वाळवून थोडं थोडं जसं वाळेल तसं थोडं थोडं आणून ठेवलं आम्ही, कारण पावसाचं वातावरण पण झालेलं, परत पण जायचं होतं, आभाळ यायला लागलेलं त्यामुळं.